नमस्कार श्रोते हो, जानेवारी महिन्यात जिथे सर्वजण 22 तारखेची आतुरतेने वाट पाहत होते, तिथे आता 25 जानेवारी हा दिवसही तितकाच खास आणि महत्त्वाचा असणार आहे. वास्तविक 25 जानेवारी रोजी अतिशय आश्चर्यकारक गुरुपुष्प नक्षत्र 2024 योग तयार होत असून या दिवशी एक दोन नव्हे तर 5 आश्चर्यकारक गुरुपुष्प योग तयार होणार आहेत. अशा स्थितीत या दिवशी तुम्ही काही खास वस्तू घरी आणल्यास तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा नक्की मिळेल. पौष पौर्णिमा 25 जानेवारीला आहे. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथी विशेष मानली जाते. या दिवशी गंगा स्नान केल्याने मनुष्याला सर्व पुण्य प्राप्त होते. याशिवाय पौष पौर्णिमा सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग, रवियोग आणि प्रीतियोग तसेच गुरुपुष्प योग देखील या दिवशी तयार होत आहेत. हे सर्व योग अतिशय शुभ मानले जातात. असे म्हणतात की या योगांमध्ये कोणतेही शुभ कार्य सुरू केले तर त्या व्यक्तीचा निश्चितच यश मिळते. जर आपल्या वेळेबद्दल बोललो तर सर्वार्थ सिद्धी योग या दिवशी संपूर्ण दिवस टिकणार आहे. शुभ वेळ व तारीख. 1. रवियोग सकाळी 7:13 ते 8:16 राहील. गुरुपुष्प आणि अमृतसिद्धी योग सकाळी 8:16 ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी रोजी सकाळी 7:12 राहील. गुरुपुष्प नक्षत्र खरेदीची वेळ. जर तुम्हालाही गुरुपुष्प नक्षत्राच्या दिवशी वस्तूची खरेदी करून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सर्वात आधी वेळेची माहिती जाणून घ्या. या दिवशी गुरुपुष्प नक्षत्र 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:16 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 10:28 राहणार आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला सुमारे 24 तास मिळणार आहेत, जेव्हा तुम्ही खालील वस्तू खरेदी करू शकता. जर तुम्हाला कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर त्यासाठीही हा काळ अतिशय शुभ राहील. 25 जानेवारी रोजी पुढील वस्तू खरेदी कराव्यात. 1. हरभरा डाळ. जर तुम्ही हरभरा डाळ खरेदी केली तर ती खूप शुभ मानली जाते. हरभरा डाळ गुरुग्रहाशी संबंधित आहे. अशा स्थिती कुंडलीत उपस्थिती असलेला गुरुग्रह बलवान होऊ शकतो. 2. सोने आणि चांदी. याशिवाय तुम्ही सोने आणि चांदी देखील खरेदी करू शकता. सोन्या चांदीच्या खरेदीमुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. सोने चांदी खरेदी करणे हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत शक्य असल्यास या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकता. 3. वाहन किंवा मालमत्ता.
जर तुम्ही दीर्घकाळापासून एखादे वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर 25 जानेवारीला तयार होत असलेल्या शुभ योगात तुम्ही ते करू शकता. यामुळे देवी लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल. 4. पूजेशी संबंधित गोष्टी. 25 जानेवारीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजेशी संबंधित कोणतीही वस्तू जसे की सिंदूर, अक्षता, धार्मिक पुस्तके, देवी देवतांचे चित्र, मंदिराशी संबंधित कोणतीही वस्तू खरेदी केली तर तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. 5. ग्रहाचे रत्न. जर तुम्ही ग्रहाचे रत्न खरेदी केली तर ती खूप शुभ मानली जाते. ग्रहाचे रत्न पुष्कराज गुरुग्रहाशी संबंधित आहे. अशा स्थितीत कुंडलीत उपस्थित असलेला गुरुग्रह हमखास बलवान होतो. याशिवाय जर कोणत्याही कारणास्तव 25 जानेवारी रोजी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करू शकत नसाल तर निराश होण्याची गरज नाही. या अद्वैत योगामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीची यथोयोग्य पूजा करा आणि त्याची संबंधित श्रीसुक्ताचं पठण करा. असे केल्याने तुम्हाला शुभ परिणाम देखील मिळतील. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास हा व्हिडिओ आपल्या कुटुंबात शेअर करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये ही माहिती कशी वाटली ते न विसरता सांगा. धन्यवाद.